हा व्हिडिओ प्रत्येकासाठी रिलेटेबल आहे. ज्या लोकांचे इंग्लिशमध्ये पास होण्याचे वांदे होणार आहेत त्यांच्यासाठी पण चांगला आहे आणि ज्यांना खूप चांगली स्कोरिंग करायची त्यांच्यासाठी पण आहे. सुरुवातीला ज्यांचे वांदे आहेत पास होण्याचे, मी त्यांच्यासाठी काही टिप्स देणार आहे आणि ज्या लोकांना चांगलं स्कोअर करायचं आहे, सत्तरपैकी सिक्स्टी फाईव्हच्या जवळपास ज्यांना जायचं आहे त्यांच्यासाठी पण मी काही टिप्स देणार आहे. उद्या तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते पाचच्या दरम्यान तुमचा इंग्लिश या विषयाचा communication skill in bracket English या विषयाचा पेपर आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. जाताना पूर्ण तयारी करून जायचं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की काय काय. आता ज्या लोकांचे वांदे आहेत पासिंग व्हायचे त्यांना मी सांगतो, बावीस मार्कांच्या स्टोरीजचे क्वेश्चन अँड आन्सर येणार आहेत. बावीस मार्कांचे मी क्वेश्चन आन्सर्स पूर्ण स्टोरी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तो ऑनलाईन माझ्या यूट्यूब चॅनलवर ते सगळं अवेलेबल आहे. डबल स्पीडमध्ये किंवा वन पॉईंट स्पीडमध्ये तुम्ही आता पण त्या स्टोरीज ऐकल्या तर तुम्हाला नक्कीच ती स्टोरी समजेल. मग तुम्ही मराठी मीडियममधून शिकलेला असाल किंवा हिंदी किंवा उर्दू कोणत्याही मीडियममध्ये, मी मराठीमध्ये चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन दिलं आहे, त्याच्याखाली त्याची प्रश्नोत्तरं दिलेली आहे आणि तीच प्रश्नोत्तरं ॲज it is तुम्हाला उद्याच्या पेपरमध्ये विचारले जातील. माझी हमी आहे, माझी गॅरंटी आहे. मग ते बावीस मार्क्स जर सोडले तर बावीसच्या नंतर उरलेत किती खाली? Forty eight. मग आता फॉर्टी एट आहे. समजा या बावीसपैकी तुम्ही पूर्ण तो माझे व्हिडिओ ऐकले, त्याचे क्वेश्चन आन्सर्स पूर्ण तुम्ही व्यवस्थित तयार केलेले आहे, तर बावीसपैकी समजा तुम्हाला दहा मिळाले असं समजा आपण, फक्त दहाच मिळाले. मग अजून तुम्हाला पासिंगसाठी सोळा मार्क्स मार्कांची गरज आहे. किती? फक्त सोळा. सत्तरपैकी सव्वीस किंवा जास्तीत जास्त सत्तावीस मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत पासिंग होण्यासाठी. मग आता आपल्याला दहाच मिळाले समजा स्टोरीजमध्ये, मग अजून सोळा मार्क्स तयार करायचे आहेत. मग सोळा मार्क्ससाठी काय करायचं माहिती आहे का? पुढे जो तुमचा थर्ड, फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय काय अटेम्प्ट करायचं आहे पटकन ते सांगतो मी तुम्हाला. पहिली गोष्ट, जे डायलॉग्ज आहेत ते तुम्ही अटेम्प्ट करायचे आहेत. आता तुम्हाला इंग्रजी मुळीच येत नाही असं समजूया, काहीच येत नाही, मराठी मीडियममधून तुम्ही केलं आहे, तुम्हाला this this that that एवढं तर येत असेल कमीत कमी, दहावीपर्यंत आपण तेवढं केलं आहे. आता एखादा डायलॉग दिल्यानंतर काय करायचं, डायलॉगमध्ये दोन व्यक्ती असणारच आहेत आणि दोन डायलॉग आहेत, म्हणजे चार आणि चार आठ मार्कांचे दोन डायलॉग तुम्ही अटेम्प्ट करायचे. हे तर खूप सोपं असतं. काय करायचं माहिती आहे का, दोन व्यक्ती जे आहेत ते तुम्हाला दिलेले असतील की दोन मित्र आहेत किंवा दोघांची नावं दिलेली असतील, आई किंवा वडील दिला असेल, तर त्याचे डायलॉग तयार करायचे. तुम्ही काय करायचं, समजा आई आणि वडिलाचा किंवा आई आणि मुलाचा व्हिडिओ आहे किंवा मुलीचा व्हिडिओ आहे, तर मग मदर असं लिहायचं आहे. जो टॉपिक ऑफ डिस्कशन आहे ते आपल्याला करायचं आहे. पहिल्यांदा सुरुवातीला ग्रीटिंग टाकायची आहे, मदर गुड मॉर्निंग बेटा. मग खाली डॉटर असेल तर गुड मॉर्निंग मदर. एवढं तर तुम्ही लिहू शकता, तेवढं तर करू शकणार, कारण ही ग्रीटिंग झाली, या ग्रीटिंगला तुम्हाला अर्धा मार्क्स नक्कीच मिळणार. मग पुढे जो टॉपिक दिलाय तुम्ही की ज्या विषयावर त्यांना डायलॉग लिहायचा आहे तो टॉपिक लिहायचा आहे. खाली मदर आणि डॉटरचं झाल्यानंतर पुन्हा मदर, समजा टॉपिक दिलेला आहे की हो होमली फूड, मग मदर काय म्हणेल? I am here to talk about homely food. मग डॉटर काय म्हणेल? Yes, I want to hear about homely food. हे असं थोडंसं ट्रिकने तरी लिहू शकता तुम्ही. असे दोन चार तुम्ही वाक्य लिहिले आणि खाली शेवटी thank you very much, bye bye, एवढं तर लिहू शकता तुम्ही. एवढं जरी लिहिलं, चारपैकी तुम्हाला दीड ते दोन मार्क्स नक्कीच मिळतील, कारण तुम्ही ग्रीटिंग केलेलं आहे, तुम्ही क्लोज केलेलं आहे आणि मध्ये बॉडीमध्ये एक दोन तुम्ही काहीतरी वाक्य लिहिलेले आहे, तर दीड ते दोन मार्क्स तुम्हाला नक्की मिळतील. असे दोन डायलॉग तुम्ही लिहायचे आहेत. आपल्याला फक्त सोळा मार्क्स मिळवायचे आहेत आता पासिंगला, कारण दहा मार्क्स आपण पकडले स्टोरीचे, त्याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही. लक्षात ठेवा, स्टोरीच्या क्वेश्चन अँड आन्सरमध्ये काहीही फेकाफेकी करायची नाही. फेकाफेकी केली तर तुम्ही नापास झालाच म्हणून समजा, कारण आम्हाला लगेच कळतं. काही लोकांना हे असतं डोक्यात की अरे काहीतरी लिहा रे, गाणं जरी लिहिलं तरी तुम्हाला मस्तपैकी मार्क्स मिळणार, तुम्ही पास होणार. एखाद्या वेळेस असं होऊ शकतं, परंतु प्रत्येक शिक्षक असा नसतो की तो बघत नाही. तुम्ही लक्षात ठेवा, ninety nine point ninety nine percent आम्ही तुमची उत्तरं वाचतो. पूर्ण ए टू झेड जरी वाचता आलं नाही तरी पण तुमचे जे की पॉईंट्स आहेत ते आम्हाला लगेच कळतात. एवढ्या वर्षाचा अनुभव असतो, कीवर्ड्स आम्हाला समजतात आणि तुम्ही फेकाफेकी केली असेल, एकही कीवर्ड दिसला नाही तर आम्ही झिरो देऊन मोकळं होतो आणि पुढे जातो. तेव्हा स्टोरीजच्या याच्यामध्ये काहीही फेकाफेकी करायची नाही. मग आता तुम्ही दोन डायलॉग मी सांगितले, समजा चार आणि चार आठ मार्कांचा डायलॉग आहे, तर आठपैकी समजा तुम्हाला चार मिळाले, चार काय जाऊ द्या, आपण दोनच मिळाले, ठीक आहे. आपल्याला सोळा मार्क्स काढायचे आहेत, अजून चौदा मार्क्स बाकी आहेत, ठीक आहे. दोन समजा तुम्हाला डायलॉगमध्ये मिळाले असं समजा. मग पॅराग्राफ रायटिंग आहे. पॅराग्राफ रायटिंगमध्ये तुम्हाला लॅपटॉप, कम्प्युटर किंवा मोबाईल यापैकी काहीतरी येणारच, एक असणारच, मी सांगतो तुम्हाला. आणि नसलंही तर काय करायचं माहिती आहे का, जे पण तुम्हाला विचारलं असेल टेक्निकलचं, तो इलेक्ट्रिकल डिव्हाइस आहे का इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे की मशीन आहे, एवढं तर तुम्हाला समजेल. जसं आता सिलिंग फॅन आहे, तो इलेक्ट्रिक मशीन आहे ते, तेवढं तर तुम्हाला समजेल. स्क्रू ड्रायव्हर ते टूल आहे, एवढं तर तुम्हाला समजेल, तेवढं तर तुम्ही लिहू शकता. किंवा मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल तर त्याला एक वाक्य सरळ लिहून टाकायचं, it is an electronic device. एखादं घरातलं समजा आयरन असेल, इलेक् इलेक्ट्रिकल डिव्हाइस, एवढं तर तुम्ही लिहू शकता. एवढं जरी लिहिलं तरी तुम्हाला अर्धा मार्क्स मिळेल. तेव्हा लक्षात ठेवा, पॅराग्राफ जे पण तुम्हाला टेक्निकल पॅराग्राफ असेल तर त्याच्यात एक तर लिहून ठेवायचं आणि जे काही दिलं असेल त्याची डेफिनेशन तोडकी मोडकी तुम्ही लिहिली तरी चालेल. मोबाईलची डेफिनेशन तोडकी मोडकी काही लिहा, काही फरक पडत नाही. तुम्ही एखाद्या इलेक्ट्रिक आयरनची मशीन काहीतरी डेफिनेशन दोन तीन वाक्य जरी लिहिलीत तुम्ही ना, तरी पण तुम्हाला अर्धा ते एक किंवा दीड मार्क्स नक्की मिळणार चारपैकी. सोडायचं नाही. त्याचा वापर लिहायचा, electric iron is use for ironing, एवढं तर लिहू शकता. Mobile phone is use to call and to receive call, एवढं तर लिहू शकता. Laptop is use to make presentation or to create files, एवढं तर लिहू शकता आपण, कारण आतापर्यंत आपलं तेवढं तर झालेलं असतं. मग <clears throat> आपल्याला अजून चौदा मार्क्स काढायचे. तर पॅराग्राफमध्ये पण आपण आठपैकी दोन, तुम्हाला दोनच मार्क्स मिळाले समजा, दोनच, मग किती राहिले?
दहा आपण पकडले स्टोरीजचे, दोन आपण पकडले डायलॉगचे, दोनच आपण पकडा पॅराग्राफचे. किती झाले? चौदा मार्क्स. आपल्याला टोटल सव्वीस मार्क्स करायचे आहेत, म्हणजे अजून किती पाहिजेत आपल्याला? बारा मार्क्स. आता पुढे काय करायचं, एक पिक्चर डिस्क्रिप्शन असणार आहे तुम्हाला. पिक्चर डिस्क्रिप्शन असणारच चार मार्कांसाठी. हे खूप सोपं असतं, जे दिसतं ते लिहायचं असतं. एक लक्षात ठेवा, एक स्ट्रक्चर सांगतो वाक्याचं, ते तुम्ही लिहायचंच त्याच्यामध्ये. There is a bike, there is a man, there is a boy, there is a girl. ते काय करताय स रायटिंग, जम्पिंग, ते तुम्हाला समजा वर्ड माहितीच नाही, परंतु there is एवढं तर माहिती आहे ना, तेवढं तुम्ही लिहा. चार पाच वाक्य जरी लिहिली, जे दिसतं दिसते तिथे दोन ते तीन मार्क्स तुमच्या खिशातले असतात, येणारच तुम्हाला, मी सांगतो. जे दिसतं तेवढंच लिहायचं आणि तो पिक्चर डिस्क्रिप्शन तुम्ही ट्राय करायचाच, कारण त्याला मार्क्स तुम्हाला नक्कीच मिळतात. ठीक आहे. मग आपल्याला समजा याच्यामध्ये दोन किंवा तीन मार्क्स मिळाले पिक्चर डिस्क्रिप्शनमध्ये, झालं तुमचं. किती राहील तुमचं पासिंगच्याचा? फक्त बारा मार्क्स काढायचे आहेत. मग आता पुढच्या प्रश्नामध्ये सहा मार्कांचा एक असतो. सहाव्या प्रश्नामध्ये एक सहा मार्कांचा तुमचा रीडिंग कॉम्प्रिहेन्शन असतो. खूप सोपा पॅराग्राफ असतो, तो अटेम्प्ट करायचा आणि याचे सहाचे सहा मिळतातच. तुम्ही फक्त वाचता जरी आलं ना, इंग्रजी वाचता जरी येत असेल ना तुम्हाला, तर सहाचे सहा मार्क्स मिळतात. सहाचे सहा मार्क्स मिळाले तर तुम्हाला नक्कीच टोटल टोटल बावीस ते चोवीस नक्कीच मिळतात. आणि राहिली आता फनेमिक ट्रान्स्क्रिप्शन, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स. ह्यांच्यामध्ये समजा सिनॉनिम अँटॉनिम तुम्हाला आलं तर ठीक आहे. फनेमिक ट्रान्स्क्रिप्शन समजा तुम्हाला येतच नाही, भल्या भल्यांना येत नाही, ते शिक्षकांना पण येत नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. परंतु सफिक्स आणि प्रिफिक्स तर येईल ना तुम्हाला. मग सफिक्स आणि प्रिफिक्स लावून फक्त एक शब्द तयार करायचा असतो आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा असतो. आता समजा ness, N E double S, ness असं सफिक्स आलेलं आहे. काइंडनेस, कोणत्याही एका शब्दाला ते लावून द्यायचं काइंडनेस. तुम्ही काय करायचं, तुम्हाला काहीच येत नाही काइंडनेसचा वापर, फक्त एवढं सांगायचं kindness is an English word. एवढं तर लिहिता येईल, एवढं तर लिहिता येईल, kindness is an English word. मग सफिक्स आणि प्रिफिक्स वापरून एखादा शब्द तुम्ही तयार करा आणि फक्त एवढं सांगायचं की is an English word, बस तुमचं झालं. आता collocation, collocation in the course of time, तुम्हाला माहिती नाही कसं वापर करायचा, हे ट्रिक सांगतोय मी, हे फक्त कोणासाठी, ज्यांचे पासिंगचे वांदे आहेत फक्त त्यांच्यासाठी. आता in the course of time हे तुम्हाला माहिती नाही या कलोकेशनचा वापर कसा करायचा, तुम्हाला अर्थच समजत नाही. एकच काम करायचं, स्मार्ट काम, in the course of time is a collocation, बस एवढं तर लिहिता येईल. काही कलोकेशन विचारू द्या मग, is a collocation एवढं लिहायचं. एवढं जरी लिहिलं तरी तुमचे सव्वीस ते सत्तावीस मार्क्स आरामात होतात, टेन्शन घ्यायचं नाही. पुढची गोष्ट आहे बॉडी लँग्वेज. बॉडी लँग्वेज म्हणजे फेशियल एक्सप्रेशन आहे, आय कॉन्टॅक्ट आहे, पॉश्चर आहे, जेस्चर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कितीही फेकाफेकी करा चालते.
फेशियल एक्सप्रेशनमध्ये two plus two is equal to four असं उत्तर नाहीच आहे. बॉडी लँग्वेजमध्ये two plus two is equal to four असं काहीच नाही आहे. तेव्हा posture, eye contact, gesture, facial expression, grooming याच्याविषयी, क्लोदिंग याच्याविषयी काहीही प्रश्न असेल बिनधास्त लिहा, काहीही फेका फेकाफेकी करा. म्हणजे काय, थोडंसं रेलेव्हंट एक दोन वाक्य, दोन तीन वाक्य तुम्हाला लिहिता आलं, एक एक दोन दोन मार्क्स तुम्हाला नक्की मिळेल. पासिंगचा वांदा नाही. मग एवढं करू नये, एवढं करू नये जर का सव्वीसपर्यंत तुम्ही जात नसाल तर मग तुम्ही करंट या, तुम्ही काहीच कामाचे नाही. आणि प्लस आपले हे सत्तरपैकी आहेत आणि तुमचे जे युनिट टेस्ट आहे त्या युनिट टेस्टमध्ये जर तुम्हाला काही मार्क्स मिळालेले असतील तर त्याची पण ॲव्हरेज तीसपैकी तुम्हाला कन्सिडर होईल, शंभरपैकी तशी तुमची पासिंग निघणार आहे. म्हणजे काय, तीस मार्क्स जे युनिट टेस्टचा ॲव्हरेज येईल ते आणि सत्तर मार्क्स जे रिटर्नचं ॲव्हरेज येईल त्याच्या दोघांचा मिळून साठपैकी चाळीस मार्क्स तुम्हाला जमले म्हणजे काम झालं. लक्षात येत आहे? एवढं सहज आणि सुंदर आणि सोपं आहे. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते पाचच्या दरम्यान आपला English communication skill in bracket इंग्लिशचा paper आहे. तुम्ही व्यवस्थित लिहा. तरी पण काही अडचण असेल उद्यापर्यंत तुम्ही कमेंट बॉक्स करा, कमेंटमध्ये कमेंट बॉक्स करा, कमेंट बॉक्समध्ये आणि मला विचारा की तुम्हाला काय अडचण आहे, मी नक्कीच तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेन. Good luck.